दरवर्षी अंबाजोगाई तालुक्यासह जिल्ह्यातील मुस्लिम समाजातील जे भक्त आहेत ते हज यात्रेला जातात. या हज यात्रेला जाण्याच्या अगोदर त्यांना वैद्यकीय तपासणी पूर्ण करावी लागते. त्यासाठी शासनाच्या अखत्यारीत असणारे मग शासकीय रुग्णालय असो अथवा जिल्हा स्तरावर जे सी एस आहेत त्यांच्यामार्फत तपासणी होते. यावर्षी जे हजला जाणारे भाविक आहेत ते अंबाजोगाईच्या एस आर टी आर रुग्णालयात गेले असता या ठिकाणी त्यांना म्हणजे बीड येथील जे सी एस आहेत त्यांच्याकडे या संदर्भात अधिकृत पासवर्ड असल्यामुळे अंबाजोगाईच्या रुग्णालयात जे हजला जाणारे भाविक आहेत त्यांची वैद्यकीय तपासणी होऊ शकली नाही. या संदर्भात अनेक भाविक भक्तांनी प्रशासनाशी संपर्क साधला, तसेच S R S R T R रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर धपाटे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्या मते शासनाने प्रत्येक जिल्हा स्तरावर जिल्हा रुग बीड जिल्हा रुग्णालयाचे शल्यचिकित्सक सी एस यांच्याकडे पासवर्ड व त्या संदर्भात जो ॲप ॲप्लिकेशन आहे तो पासवर्ड असल्याशिवाय ओपन होत नाही आणि त्याचा पासवर्ड फक्त सी एसकडे आहे. अंबाजोगाईच्या रिग रुग्णालयाकडे त्या पद्धतीचं ॲप्लिकेशनचा पासवर्ड देण्यात आला नाही. त्यामुळे आज जे हजला जाणार होते भाविक ते अंबाजोगाईच्या रुग्णालयामध्ये बराच वेळ ताटकळत बसले. मग शेवटी या डॉक्टरांनी या संदर्भात त्यांना स्पष्ट झा सांगितले नसले तरी आपल्या संदर्भात अद्याप आमच्याकडे माहिती आली नाही अशी म्हटल्यामुळे हे हजला जाणारे भाविक परत आले. मात्र त्यानंतर अधिष्ठाता यांच्याशी संपर्क साधला असता अधिष्ठाता डॉक्टर धपाटे यांनी सांगितले की सदरील जो पासवर्ड आहे शासनाचा फक्त जिल्हा स्तरावर आहे आणि तो सी एसकडे आहे, आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही त्या भक्तांची वैद्यकीय तपासणी करू शकलो नाहीत. आम्ही त्या संबंधित सी एस यांना विनंती केली आहे, मात्र अद्याप या संदर्भात कुठलाही त्यांनी पासवर्डच्या संदर्भात दुजोरा दिला नाही. यामुळे आता जिल्ह्यातील जे काही हजसाठी जाणारे भक्त आहेत त्यांना बीडला जाऊन आपली वैद्यकीय तपासणी पूर्ण करावी लागणार असल्याचेही समजते.